नगरपालिका लाईट बिल
आज मुख्याधिकारी व अक्कलकोटचे तहसीलदार बाळासाहेब शिरसाट साहेब यांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. अक्कलकोट शहरातील गट नंबर 708मधील जे म्हेत्रेनगरमधील रहिवासी आहेत, त्या ठिकाणी अनेक वर्षापासून सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी गुण्या गोविंदाने आपला संसार करत आहेत. याच्या अगोदरही ज्यावेळेस 2014मध्ये या सोलापूर जिल्ह्याचे खासदार शरद बनसोडे होते, त्यावेळीही त्यावेळेचे तत्कालीन तहसीलदार यांनी नोटीस देऊन काढण्यासाठी सर्वांना सूचना व नोटीस दिले होते. त्यावेळी देखील आम्ही भाजपचे खासदार शरदजी बनसोडे साहेबांनी यांना विनंती केली होती. त्यावेळेसचे आमचे मित्र भीमा गायकवाड वगैरे आम्ही जाऊन विनंती केली होती. त्यावेळेस संबंधित जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना बोलल्यानंतर त्यावेळी ही कारवाई थांबली होती. आज अनेक वर्षापासून त्या ठिकाणी सर्व लोक व्यवस्थितपणे राहत असताना एवढं मोठं दसरा आणि दिवाळी सण आता तोंडावर आलेला आहे आणि दसरा सण चालू झालेला आहे. काही लोकांचे 9 दिवसाचे घट असतील, काही लोकांचे 5 दिवसाचे घट असतील, काही लोकांचे अजून दोन्ही भांडे चालू आहेत. अशा वेळी तुम्ही जर JCB घेऊन 3च्या आत काढा, नाहीतर तुमचे घर आम्ही उद्ध्वस्त करू, असं सूचना वजा धमकी या अक्कलकोटचे तलाठी यांनी या नागरिकांना दिलेल्या आहेत. या रहिवाशीच्या वतीने आम्ही आत्ताच निवेदन देत असताना तहसीलदार साहेबांना आम्ही विनंती केली, तोंडावर दसरा आणि दिवाळी सण आहे, हा हिंदू समाजाचा असो, मुस्लिम समाजाचा असो, सर्व जाती धर्माचा हा महाराष्ट्रामधला सगळ्यात मोठा सण आहे. त्यामुळे आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती केली असता तहसीलदार साहेबांनीही आम्हाला एक त्यांनी सहकार्याची भावना या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. वेळेच्या आत तुम्ही सर्व कागदपत्र आमच्याकडे सादर करा. आम्ही अक्कलकोट तालुक्याचे विद्यमान आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या समवेत या ठिकाणी एक बैठक लावा आणि संबंधित सर्व नागरिकांना घेऊन त्या ठिकाणी आपण सूचना, आपण आपल्याकडील जे कागदपत्र आहेत, जिल्हाधिकारी असतील, प्रांत अधिकारी असतील आणि जे हँडओव्हर केलेले जागा नगरपालिकेला या ठिकाणी जे कागदपत्र असतील ते सर्व कागदपत्र आपण वेळेच्या आत काढून त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना यांच्याकडे सादर करण्याचं सूचना तहसीलदार साहेबांनी बी दिलेत. एवढंच नव्हे तर या म्हेत्रेनगरमध्ये अक्कलकोट नगर परिषदच्या वतीने विविध कोट्यवधीचे विकास कामं त्या ठिकाणी झालेले आहेत. एकीकडे देशाचे प्रधानमंत्री म्हणतात मागील त्याला घर द्या, प्रधानमंत्री आवासच्या माध्यमातून असो, रमाई आवासच्या माध्यमातून असो, इंदिरा गांधी आवासच्या माध्यमातून असो, गोरगरिबाला मागील त्याला घर द्या. आणि दुसरीकडे ते शासनाचे अधिकारी गोरगरिबाचे घर पाडण्यासाठी आणि संसार उद्ध्वस्त करण्यासाठी या ठिकाणी प्रधानमंत्रीच्या धोरणाविरुद्ध ही कारवाई असं आम्ही समजायला काय हरकत नाही. त्यामुळं आम्ही ह्या नागरिकाच्या वतीने आम्ही प्रामाणिकपणाने तुम्हाला निवेदन देऊन विनंती केलेलं आहे. जर ही कारवाई नाही थांबलं तर अक्कलकोट शहरातील सर्वच लोकांना, सर्व पक्षाच्या लोकांना घेऊन आम्ही या अक्कलकोट तहसील कार्यालयासमोर एक मोठं जन आंदोलन उभा केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. त्यामुळे हे नागरिकांचं भावना ओळखून आपण त्या ठिकाणचे जेवढे आता सध्याचे घर आहेत ते घरांना कायमस्वरूपीचे मान्यता तुम्ही देऊन टाकावं आणि जेवढं घर आहे तेवढं वाल कंपाऊंड मारून उर्वरित जागेमध्ये आपण शासन काही करावं अशी मागणी या ठिकाणी आम्ही करतो. आणि लवकरात लवकर सदर या विषयावरती आम्ही एक आमदार साहेबांना घेऊन बैठक घेऊन तुमचं सर्व लोकांचे आम्ही जे अडचण आहे ते दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.